नमस्कार मित्रांनो, mahatet 2024 examination, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 परीक्षेला बसण्याकरता शेवटची तारीख आहे आज दिनांक 30 सप्टेंबर 2024. त्याच्यासाठी मी काय केलं, ऑफिशियल जी वेबसाईट आहे mahatet.in ह्या ऑफिशियल वेबसाईटवर गेलेले असता आज दिनांक 30/9/2024 रोजी काही वेळापूर्वीच एक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी प्रसिद्धीपत्रक अपलोड केलेलं आहे, प्रसिद्ध केलेलं आहे. त्याच्यात काय माहिती दिली आहे ते पाहूया. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा सन 2024चे आयोजन दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी करण्यात आले आहे. सदर परीक्षेचे आवेदनपत्र दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी सुरू केले असून आवेदनपत्र दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत भरू शकता. परंतु परीक्षा शुल्क दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजीपर्यंत सकाळी 11 वाजेपर्यंत भरू शकता. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे आयुक्त. ठीक आहे. व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य काय आहे की ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याकरता mahatet 2024 करता तारीख वाढलेली आहे का? तर नाही, ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याकरता तारीख वाढलेली नाही, ती आजच आहे. आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंतच तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. मग वाढलेली तारीख कशाची आहे? तर ही वाढलेली तारीख आहे फक्त पेमेंट करण्याकरताची तारीख आहे. Payment, fees payment करण्याकरता तारीख वाढवण्यात आलेली आहे. तुम्ही अगोदर काय करायचं आहे, आज कोणत्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये आज रात्री 11 वाजून 59 मिनिटाच्या अगोदर ऑनलाईन ॲप्लिकेशनचे पूर्ण टप्पे पूर्ण करायचे आहे तुम्हाला. ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये काय काय येणार आहे, तर ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये पहिल्यांदा तुमचे नाव वगैरे टाकून, पत्ता वगैरे टाकून, email ID, mobile number टाकून रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्याच्यानंतर तुमची शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक अर्हता, 10वी 12वी, D.Ed, B.Ed, MA यांचे सगळे गुण टाकावे लागतील तुम्हाला. नंतर तुमचं पासपोर्ट साईज फोटो अपलोड करावा लागेल, सिग्नेचर अपलोड करावं लागेल, प्रतिज्ञापत्र एक आहे ती अपलोड करावं लागेल आणि तुमचं ओळखपत्र जसं की आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो, मतदान कार्ड असो, तर ओळखपत्र तुम्हाला अपलोड करावं लागेल. हे सर्व प्रोसेस म्हणजे थोडक्यात काय, तुम्हाला पेमेंट ऑप्शनपर्यंत आज गेलंच पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये. ठीक आहे, जर शक्य झालं तर पेमेंटही आजच करून टाका. ठीक आहे ना. फीस पेमेंट जर साईट व्यवस्थित चालायला आहे, मी एक दोघाला विचारलं मी, तर साईट व्यवस्थित चालत आहे म्हणले, मग त्याच्यासाठी लवकरात लवकर काय 11 वाजून 59 मिनिटाची वाट बघायचं नाही, सगळं ऑनलाईन ॲप्लिकेशन पूर्ण भरून लगेचच पेमेंट करून टाकायचं. परंतु एखाद्या वेळेस पेमेंट राहिलं तर चालेल, परंतु ऑनलाईन ॲप्लिकेशनची पूर्ण प्रक्रिया आज रात्री 11 वाजून 59 मिनिटाच्या अगोदरच पूर्ण करणं कंपल्सरी आहे. त्याला तारीख वाढलेली नाही. ठीक आहे. मग तारीख फक्त वाढलेली आहे फीस पेमेंट करण्याकरता. फीस पेमेंट ती बी का बरं वाढवलेली आहे की अनेक डेबिट कार्ड जे आहेत किंवा UPI पेमेंटचे आहेत ती पेमेंट सक्सेसफुल होत नाहीत. त्याच्यामुळं परीक्षा परिषदेने काय केले आहे की फीस पेमेंट करण्याकरता तारीख वाढवून दिलेली आहे. फीस पेमेंट करण्याची शेवटची तारीख असणार आहे 3 ऑक्टोबर 2024 सकाळी 11 वाजेच्या अगोदरपर्यंत. सकाळी 11च्या अगोदर तुम्हाला फीस पेमेंट करू शकता. त्याला मुदतवाढ दिलेली आहे फीस पेमेंटला. बाकी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याकरता ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये रजिस्ट्रेशन, पुन्हा शैक्षणिक माहिती, व्यावसायिक अर्हता, पुन्हा photo upload, signature upload, Aadhaar card म्हणजेच ओळखपत्र अपलोड, पुन्हा डिक्लेरेशन म्हणजे एक प्रतिज्ञापत्र आहे, प्रतिज्ञापत्र अपलोड, म्हणजेच थोडक्यात काय पूर्ण पेमेंट ऑप्शनपर्यंत जाऊजीपर्यंत, पेमेंट ऑप्शनपर्यंत जाऊजीपर्यंतचे सर्व टप्पा तुम्ही आज रात्री 11 वाजून 59 मिनिटाच्या अगोदर पूर्ण करायचा आहे. आणि शक्य झालं तर पेमेंटही आजच करून टाका, काम संपून जाते. एखाद्या वेळेस पेमेंट होत नसेल तर तुम्ही 3 ऑक्टोबरपर्यंत सकाळी 11च्या अगोदर, एक ध्यानात ठेवा, आणि एक 3 ऑक्टोबरला सुद्धा सकाळी 11च्या अगोदर पेमेंट पूर्ण करायचे तुम्हाला. आणि प्रिंटआउट काढून घ्यायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनचं प्रिंटआउट, फीस पेमेंटचं प्रिंटआउट पूर्णपणे काढून आपल्याकडे स्मार्टफोनमध्ये सेव्ह करून ठेवायचे आहे. तसेच त्याची प्रिंटआउटसुद्धा आपल्याकडे काढून जतन करून ठेवायचे आहे. पूर्ण प्रक्रिया संपेपर्यंत आपल्याला कामाला येणार आहे ती. हॉल तिकीट वगैरे काढण्यासाठी सुद्धा कामाला येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि वेळ आहे आता जवळपास 6 वाजत आहेत संध्याकाळची. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन लवकरात लवकर करा. कोणी केलं नसेल तर त्यांना कळवा की फक्त पेमेंटची तारीख वाढली आहे म्हणा, ऑनलाईन रजिस्ट्रेशनची वगैरे तारीख वाढलेली नाही. लवकरात लवकर पेपर 1, पेपर 2 जी काही असेल, सायन्सचं पेपर 2 असेल किंवा सोशल सायन्सची पेपर 2 असेल, असं अनेक जे आहेत तुमचे पटकन जाऊन फॉर्म भरून टाका. फक्त 4च डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. एक प्रतिज्ञापत्र आहे, तिथं तुम्हाला स्क्रीनवर राहते लिहिलेलं, ते एका पांढऱ्या कागदावर लिहून स्वतःच्या हस्ताक्षरात ते अपलोड करायचे, तिथंच मिळतं ऑनलाईनला. दुसरा आहे आधार कार्ड, तुमच्या खिशात जे आधार कार्ड आहे ते अपलोड करून टाकायचं. फोटो घेऊन जावा आणि एक सिग्नेचर पांढऱ्या कागदावर करून त्याला अपलोड करायला द्या ऑनलाईन सेवा केंद्रावाल्याला, आपल्या मित्राला द्या, बस. बाकीचे काही तुमचे डॉक्युमेंट अपलोड करायचं नाही, परंतु तुमचं कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचे तुम्हाला, पुन्हा नंतर तुमचं 10वीचे मार्क टाकायचे, 12वीचे मार्क टाकायचे, पुन्हा नंतर D.Ed मार्क टाकायचे, B.Ed टाकायचे, BAचे टाकायचे, MAचे टाकायचे. हे बाकीचे सगळे झेरॉक्स घेऊन जावा तुम्ही सोबत. झेरॉक्स घ्या किंवा मोबाईलमध्ये सेवा असेल तर मोबाईलमधलं बघूनसुद्धा तुम्ही भरू शकता. ठीक आहे, त्याचे प्रमाणपत्र क्रमांक वगैरे तुम्हाला टाकायचा आहे.
तर लवकरात लवकर ॲप्लिकेशन करून अभ्यासाला जोरात तयारी करायची आहे आपल्याला, कारण 10 नोव्हेंबर 2024 रोजी mahatet 2024ची एक्झाम होणार आहे. पेपर 1, पेपर 2 दोन्ही एकाच दिवशी होणार आहे. ऑफलाईन पद्धतीनं होणार आहे. ऑफलाईन पेन आणि पेपर मोडवर OMR शीटवर गोल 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 करून यायचं आहे आपल्याला. एकाच दिवशी होणार आहे सगळ्या लोकांची ऑफलाईन पद्धतीने. आणि सेंटरसुद्धा आपल्या जवळच्या जिल्ह्यात मिळत आहे, त्याच्यामुळे सेंटर निवडताना आपल्या जवळचा जिल्हा कोणता आहे ते पाहायचं आहे आणि सेंटर काळजीपूर्वक निवडायचं आहे. पुन्हा म्हणायचं नाही जवळचा जिल्हा होता मला ध्यानात राहील नाही म्हणून. देऊ लागले आता लातूरकडले इकडे लातूर सेंटर देऊ लागले, लातूर जिल्ह्यातल्या लोकांना लातूर सेंटर अवेलेबल आहे. तर तुम्ही बी तुमच्या जवळचा जिल्हा कोणता असेल तर ती सिलेक्ट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, thanks for watching. Vande Mataram.